श्री स्वामी समर्थ. आज आपण जाणून घेणार आहोत ऐक्य मंत्र. हा एक अत्यंत महत्त्वाचा पवित्र मंत्र आहे. हा मंत्र ऐकल्याने घरात वादविवाद कमी होतात व शत्रूसुद्धा मित्र बनून राहतात. हा मंत्र विविध धर्मातील ईश्वरत्वाच्या एकतेचा संदेश देतो. विविध देवतेला आपण वेगवेगळ्या नावांनी ओळखतो, परंतु सर्व नावांच्या मागे एकच परमेश्वर आहे. हा मंत्र वैदिक परंपरेतून आलेला आहे आणि एकात्मतेशी संबंधित आहे.
वेदिका मंत्रदृश्य पुराणा इंद्रं यमं मातरिश्वानुमाहुं वेदान्तिनो निर्वचनीयमेकं यं ब्रह्मशब्देन विनिर्दिशन्ति. शैवायमीशं शिव इत्यवोचन् यं वैष्णवा विष्णुरीति स्तुवन्ति. बुद्धस्तथा हरणीति बौद्धजैना सतश्रियकालीति च सिक्खसन्थ शास्तेति केचिति कतिचित् कुमारं स्वामीति मातेति पितेति भक्त्या यं प्रार्थयन्ते जगदीशितारं स एक एवं प्रभुरद्वितीयं स एक एवं प्रभुरद्वितीयं स एक एवं प्रभुरद्वितीयं.
हा मंत्र उच्चारल्याने आपल्याला अंतर्मुखी शांतता मिळते, मनोबल वाढते आणि आपण आपल्या जीवनात धर्म, सदाचार आणि एकात्मतेची अनुभूती घेतो. हा मंत्र आपल्याला शिकवतो की विविधतेतून एकता साधणे हे खरे ज्ञान आहे. तुम्ही ह्या मंत्राचा रोज उच्चार केल्यास जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि एकात्मतेचा अनुभव येतो. अशक्य हे शक्य करतील स्वामी. श्री स्वामी समर्थ.